नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार रविवार तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आज आपण आलो आहेत पारोळ्याच्या बैल बाजारामध्ये. बाजाराला सुरुवात झालेली मित्रांनो, पाहू शकता याकडे. तर या बाजारामध्ये आपल्याला माळवी, गावरान, खिल्लार अशा जोड्या पाहायला भेटतील. तालुक्याचा बाजार आहे मित्रांनो. या बाजारामध्ये आपल्याला जो व्यवहार होणार आहे एक रुपयावर व्यवहार होणार आहे, कारण या ठिकाणी जोड्या संपूर्ण उधार देतात मित्रांनो. जोड्या चांगल्या असतात, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. चला तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. पाहू शकता या ठिकाणी बाजार कसा भरलेला आहे मित्रांनो. तालुक्याचा बाजार असल्यामुळे पूर्ण तालुक्यातील खेडेपाड्याचे शेतकरी या ठिकाणी खरेदीसाठी येतात किंवा विक्रीसाठी पण येतात. या ठिकाणी व्यापाऱ्यांच्या दावणी पण असतात, शेतकऱ्यांच्या बैलजोड्या पण असतात. पाहू शकता या ठिकाणी ही पूर्ण दावण दिसते, ही बाजूला दावण आहे, बाकीमध्ये शेतकऱ्यांच्या जोड्या असतात. ते तुम्हाला मी कव्हर करणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करत जा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
कंबर थोडी
शेतकरी मित्रांनो, पारोळ्याचे प्रख्यात व्यापारी योगेश शेठ यांचा जोडीचा या ठिकाणी व्यवहार चालू आहे. जोडी पाहू शकता आपण, जोडी पण पहा, जोडी पण एक नंबर आहे मित्रांनो.
बैल लंबा लचक आहे, चपुरा आहे, बैल आहे.
हे पहा, हे पहा
हम्म.
कसे दाताला आहे?
सहा सहा आहे दादा.
दाताला सहा सहा दात आहेत.
हो, मागताय पस्तीस चाळीसला.
कितीला मागणी केली मग शेतकऱ्यांनी? पस्तीस चाळीसला. तुम्ही किती सांगितले?
हो, मी साडे रुपये सांगितलं दादा.
साठ हजार सांगितले. कुठले दादा घेणार आहे?
गोंडगाव.
गोंडगावचे आहेत का? नाव काय आपल्याला?
हा बा वडीराम पाटील.
आबा बळीराम पाटील, गोंडगावचे मित्रांनो. पस्तीस चाळीसला मागितले गेलेत. जोडी पण चांगली, शेतकरीला परवडेल अशा किमतीमध्ये.
बोला आबा बोला.
हे पहा, चालू या ठिकाणी व्यवहार समजेल आता.
आठ पंचेचाळीस नाही, अडतीस पंचेचाळीस हप्ता बरा गामी आबा फक्त हप्ता भर पोट नको घेत त्या. आणि बैल खा चांगला आहे, सहा सहा दहा ते तोंड बाजून ते तांगडा काम नाही.
काही तांगड नको दे, तांगड नको.
तोंड लंबाला चेक बैल वड बाकी राखा जट जटच काय वरा पावऱ्या माल्या हो. कोई विषय आबा पाहिजे राबा मन पहिले कोई भी तू
बोल चाळीस हजार दे मोठ तांडा मुका दे मुका.
छप्पन हजार रुपये.
नको काही नाही देखतो ना आमच्या.
हा दर नाही चाळीस पंचेचाळीस खरेदी नाही आबा. लंबाला चेक बैल आहेत त्या आणि नऊ आहेत. बोल काका. आबा तुला म्हणा यावर होईल रंगाचे नऊ आहेत. आबाल बोलव का? आबाल बोलव.
चाळीस हजाराला मागताय मित्रांनो शेतकरी.
नोट का हा तू जेवढा न तेवढा मग रूपदर्शन काढा ना.
चार माग ना काका. तुला म्हणा का तुला म्हणा यावर होईल नाही का?
भरोसा शे ना, पैसा देवा नाही कर, पैसा देवा त्या काय परका माणसे नाही.
त्या दान नव्हत्या बोला दान नव्हते.
घर बदे पहिले पहिले
तर अण्णा आपण आहे कर तू खुशाल मग मग काय काय सांगणार हा?
नाही नाही तू बोला ना तो ना विषय नाही ना काय टेन्शन तुला तर सांग ना बोल ना ते काय ते पाणी
सांगा.
नाही नाही तेच ना तेच नाही ना का
नाही नाही तर काही
नाही नाही काही विषय बोलतो नाही नाही काय झालं
आबा बैले चालते ना, बैले चालते, बैले चालते.
तू नम नंबर सांग, तू नंबर सांग.
मी गलत सांगत नाही.
मी मागत ना, मी सांगत ना.
कितला सांगा तू?
छप्पन
नाही रे छप्पन असं सांगू नको.
मग बैले किती रुपये माग तू सांग आबा, चालू तू बोला आबा.
एकच शब्द बोल. एकच शब्द सांगा. इथला इथला मी सांगा ना चाळीस हजार.
नाही चाळीस पंचेचाळीस
चाळीस पंचेचाळीस नाही
मग तू कितला? एकच शब्द बोल. एकच शब्द बोल. इथला लिहितो ते बसून.
मना नको पीठ पडू, मना नको पीठ पडू, तू बोल ठेपा
नाही नाही तू बोल.
पंचावन्न हजार दे का
आबा दावणार या
हो
पंचावन्न
नाही अण्णा काही नाही.
उंदीर खेळा आला.
बर कितला रुपये लिहिला?
बेचाळीस.
बेचाळीस पंचेचाळीस मागणं आबा सामनावाला आबा पोट बिल
खरेदी आबा बैले बैले फक्त आहे ना, बैले फक्त पोट बघ आहे. बैले लंबाला जाय सोडे बरे, लंबाला बैले दहा वर्षांचा आहे.
नाही रे
जे तेल देते काही नाही हजार पाचशे ना व्यापारी तर
नको नको नको.
चांगल्या तो बाबा.
जे तीन कमी देतो तर
नाही रे नको नको.
तीन कमी
नाही
ते मागा जाऊ दे तू तो पाच
तीन कम दोन नाही नाही
दे दे मग लागतो तो दे दे नको रे.
चार महिन्यात मन पाहिले
नाही नाही होता त्या
नाही रे
चांगला खाता करते जागार पडी त्या
नाही जाऊ दे जाऊ दे.
जाऊ दे मग.
खर्च कितला आहे? चारच बैल लय
दे दे नोटे जाऊ दे.
खर्च कितला आहे? आठे देखा ना आबा, आठे देख बैल झेंडी टाकतील तरच बोल.
द्या काय घे
आठे देख, आठे देख, दहा वर्षांचा आहे.
द्या काय घे दे द्या काय घे.
आणि अजून काय तू काय जे पण सांगा ते पण मी मालक आहे. आहे देख
पंचावन्न सांगा कुठं लेस तू
पडा पासा
दे रे चांगला खाता मग हजार पाचशे नो काय करायचं चांगला म्हणजे द्या
बैल ना डायरेक्ट ना माल आहे तो. लंबालाच्या पोर आहे, पुरा आहे सगळी बघी आबा.
तो ऐकत आहे जरा सांग.
आजार चोर आहे माणूस.
नको नको.
नाही आजापासून चोरास
कितला मला सांग. नाही मला सांग पहिले. नाही मला सांग.
तुमचे पैसा नोट दे
बाबा काही आठ द्यायला आम्ही तू बडी देजो पहिले.
मला सांग नाही मला सांगतो पहिले. नाही रे
नाही मी बी देत नाही. नाही नाही
नाही रे ऐकत आहे
दोन कमी
नाही नाही नाही
नाही
दी दिना दिनाच रे
नाही रे भाऊ, नाही रे नाही रे भाऊ, नाही रे नाही रे भाऊ, नाही रे.
चांगला माल ते पंचायती ते पंचायती मन बैले काहीच बोला नाही आधी
बोला ना,
नाही नाही
आता नको बोला ना बाला करून ताप मारते ते.
बोला बालाजी महाराज की जय.
अरे काय कोणी दलाल आम्हाला देणार का तुले?
दिले का योगेश भाऊ?
कोणाला भेटणार बांद्रा आला.
हा दिले
हा दिले का म्हटलं? कसा आला व्यवहार? एकावन्न हजारला.
एकावन्न दिले. या आबा
मित्रांनो या ठिकाणी एकावन्न हजारला व्यवहार केलेला आहे. योगेश शेठ यांची जोडीचा व्यवहार झालेला आहे या ठिकाणी. पाहू शकता जोडी पण चांगली होती. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बस येते स्वतः मालक असणार आहेत. एकावन्न हजारला व्यवहार केलेला आहे. बोनी केलेली आहे मित्रांनो सकाळची.
वहिले वहिले असं नाही
ही दुसरी जोड आहे मित्रांनो. योगेश शेठ यांनी आता तीन जोड्या आणलेल्या आहेत बाजारामध्ये.
चार आहे चार.
एकचा व्यवहार झालेला आहे, आता एक जोडी उरलेली. ही पहा जोडी पण गावरानी.
चला
कशी दाताला आहे का योग्य दादा? दाताला कसे ते?
कडदातले दादा, गावराने दात त्यांचे सांगायचे फक्त साठ.
दाताला करदात आहेत, गावरान येत नाही. काय ऑफर यांचीवाली? सांगायला फक्त साठ आणि द्या घ्यायला व्यवहारामध्ये पन्नासच्या वरती होणार आहेत.
हो, देऊन टाकू ना पन्नासच्या वर काही आलं. हो, संपूर्ण कामाची गॅरंटी.
कामाची गॅरंटी वगैरे फुल गॅरंटी असणार आहेत.
हो, संपूर्ण कामाची गॅरंटी.
बाई माणसाची कामाची गॅरंटी काही संपूर्ण आहेत. काही मागणी वगैरे गेली कोणी?
मी आता पाहत आहे दादा,
आता पाहताय का? बरोबर. मित्रांनो, जोडी पण चांगली पाहू शकता आपण. शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीची जोडी मित्रांनो. गावराने या ठिकाणी गावरान माडवी खिल्लार भेटा आपल्याला या बाजारामध्ये. चांगली जोडी. किती आणले होते आपण आज?
आठ बैल दादा.
आठ बैल आहेत का आपल्याला?
हो हो, ती बी दादा.
ही पण आपली का? ही पहा मित्रांनो, आठ बैल आहेत, म्हणजे चार जोड्या आणलेले आहेत का आपण? काय आहे गोऱ्यांची
हा दादा बोला.
आटे बोल ना, मी ना उभा रे.
जोडी? पहा मित्रांनो, जोडीची क्वालिटी पाहू शकता, एक सारखे आहेत, भाऊ आहेत पूर्ण. काय किंमत आहे दोघांची?
यांचे सांगायचे साठ आहे दादा, पन्नासच्या वर काही बी आले देऊन टाकू.
साठ आणि द्यायला पन्नासच्या वरती आहेत.
हो, सहा सात आठ या.
बरोबर मित्रांनो, साठ सांगायचे, सहा सात आहेत.
हो, गाड वखराची
काय गॅरंटी दोघांची? गाडी वखरची गॅरंटी आहेत. ही जोडीचे
त्यांचे सांगायची पासष्ट,
कोणता लाल कलर आहे आता तू का म्हणजे
पासष्ट आणि द्या घ्यायला साठ पर्यंत होतील.
साठ पर्यंत देऊन टाकू दादा.
दाताला कसे दोघे?
ते पूर्ण झाले दादा,
दाताला पूर्ण आहेत मित्रांनो. यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
संपूर्ण संपूर्ण कामाची दादा.
आपलं नाव नंबर सांगा, मोबाईल नंबर.
योगेश फरकांडे, ब्याऐंशी झिरो आठ तीस अठरा पंचेचाळीस.
बरोबर मित्रांनो, आपल्याला जोड्यांच्या किमती सांगितल्यात. जोड्या पण चांगल्या आहेत, शेतकरीला परवडेल अशा किमतीमध्ये. त्यांनी आठ बैल आणलेले, म्हणजे आठ बैल आणलेले आहेत मित्रांनो, म्हणजे चार जोड्या आणलेल्या आहेत. जोड्यांची क्वालिटी चांगली, शेतकऱ्याला परवडेल अशा किमती आहेत मित्रांनो. आणि सहसा मित्रांनो या बाजारामध्ये माहिती का तुम्हाला तीस पस्तीस हजारापासून जोडे भेटणार आहे तुम्हाला. पन्नास पंचावन्न हजाराच्या जोड्या भेटेल. इकडे या पाहू शकता.
युट्यूबवर
हा हा पाहू शकता आपण या ठिकाणी. आता या ठिकाणी मित्रांनो व्यवहार चालू आहे.
फक्त पोटना बघ पहिले, फक्त पोटना
सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस नको मागून मन मग कितला सांगा तू?
बैल चोपन्न हजार ना अण्णा
नाही.
अरे निघाव ना.
कोण दहा रुपये देऊन काम काय ऐके एक वर्ष लागतो कोण दहा रुपये देऊन का नाही काय बाकी बाकी नका लागते.
हो, तू ना बी चोपन्न बिंडा चोपन्न जाऊ दे,
गोरा बी ते गोरा बी चांगला आहे.
हा मन पटेल.
गोरा बी चांगला आहे. अरे आता गोरा दात रे त्याका लागेल लोक
नाव नंबर टिपले ना.
लागेल दाताला नाही का कसं रातले गेल बैल आहेत ना रे येडा. अण्णा एक मिनिट ऐका, शंभर बी दिवशी शंभर वापस भेट कर. अरे तुला माझी गॅरंटी आहे,
कोणा मागा काम काका. अरे काही भाडं नाही, जुगाड नाही, काही नाही, काही दलाल आम्हाला नाही कोणी.
तुला गॅरंटी आहे. जर या बैल काका
मग हो राका हे बंदर भाऊ
गावरान शेत आणि को बी पैसा करतील छोटा नाही हो हे सामान तिला आहे ना ऊस तोडायची पन्नास मला बांधले तुमच्या थोडा आणि सौदा करा ते जुन्या बरं लागतं मला त्या टाइमले. तुम्ही बरं अर्ध गाव खाली करा आणि
या पन्नास हजार हजार रुपये कमी राहते.
नाही रे नाही
एकोणपन्नास ना बैल टोकणार ती तुली
नाही रे नाही रे
नाही आता नोट.
बैल बी कारण वर काही बोला अण्णा.
हो नाही
अण्णा दमरे अण्णा वर काहीतरी बोल.
कितला ना एकोणपन्नास सांगा.
कितला रुपयाने दिला ना अण्णा? त्रेपन्न हजार.
फक्त पोटना बघ घ्या फक्त पोटना बैल,
अण्णा देणार तुले.
ज्याच्या ना बैल माल बी समजत.
फक्त पोटना बघ घ्या. मी बी पोटनाच बघ का हो? अरे तो नाही विषय रे तू दहा वर्षांनी झाला आहे ना.
अण्णा दे. ओ अण्णा कितला दिला ना?
पण पन्नास सांगा ना.
दमरे कितना रुपया ना तू बोलियो?
एकोणपन्नास ना घ्या.
चल ले जा, बोला बालाजी महाराज की जय.
आणि तुम्ही गाडी मला बरं घर.
बोल नाही या पहिले तू अंगी जा
नाही, मग गाडी घर झाली नाही बरं, गाड्या घर जायला.
शेतकरी बांधवांना एकोणपन्नास हजाराला व्यवहार केलेला आहे.
गाड्या गाडी
जोडी पण चांगली होती, पाहू शकता या ठिकाणी. एकोणपन्नास हजाराला ही दुसरी जोडीचा व्यवहार झाला. ते आधी एक जोडीचा व्यवहार झाला होता.
नाही, काही काही प्रॉब्लेम नाही, फरक नाही देखले.
जोड्या पण चांगल्या आहेत, शेतकरीला परवडेल अशा किमतीमध्ये.
अरे काय नाही जाणार तर येणार एकाच ठिकाणी.
नाही, तू फोन पे फोन पे टाक ना.
ठीक आहे दादा,
या या
हम्म बोला.
यांचा फोटो काढल्या.
व्हिडिओ कॉल द्या. फोटो काढला.
या इकडे या ना, उभे राहा बाबा इथं. कसा आला व्यवहार हा?
एकोणपन्नास दिलं दादा.
एकोणपन्नास हजाराला व्यवहार झालेला आहे मित्रांनो.
हा
जोडी पण चांगली होती, गावरान होती. बाबा उभे राहता.
या बाबा इकडे.
शेतकऱ्यांनी घेतलेली जोडी. नाव काय आपल्याला?
गोरख सुका पाटील,
गोरख सुका पाटील. राहणार कुठले आपण?
लोणी.
दादा फक्त दोन किलोमीटर अंतर त्यांच्यावर.
लोणी चितापड. एकोणपन्नास हजाराला व्यवहार झालेला आहे. कसा वाटला यांचा व्यवहार तुम्हाला? व्यवहार चांगला आहे. किती रुपये बेनेवर केलेला आहे आपण हा?
आता देतील ना ते वरचे नऊ हजार रुपये देतील, चाळीस हजार रुपये गाडा वखराची.
बरोबर. आपण यांना काय गॅरंटी दिली मग? गाड्या वखरची गॅरंटी देत, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण देत, मार्के बशीचे मालक असणार.
फक्त दोन किलोमीटर अंतर आहे गावाचं.
दोन किलोमीटर अंतर, म्हणजे आपली ओळखीची आहे तुमच्यावाले.
हा, वडकीची.
बरोबर.
त्यांच्या लोणामध्ये लहानचे मोठं झालो मी पावी केजी.
असं आहे का? म्हणजे ओळी ओळखीचे आहेत, व्यवहार चांगला केलेला आहे, व्यवहार चांगला आहे यांचावाला.
हा,
बरोबर.
चार आना पावी केली त्याचं लोणा लहान.
आपण यांना गॅरंटी वगैरे कामाची असं आहे का?
पन्नास पैसा ना पावी ते.
बरोबर. मित्रांनो, ओळखीचे ते व्यवहार चांगला केलेला आहे, शेतकऱ्यांनी जोडी घेतलेली.
फक्त पोट ना घेत बरं.